मुंबई येथे आज पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कर्मचारी हिताचा महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आला आहे, ज्यानुसार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये तीन टक्क्याची वाढ करून तो त्रेपन्न टक्के एवढा करण्यात आला आहे. महागाई भत्त्याच्या सात महिन्याची थकबाकी रोखीने मिळणार, त्याचबरोबर घरभाडे भत्ता सुद्धा मिळणार आहे. त्याविषयी जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचं दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच आज रोजीच काही वेळेपूर्वीचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयानुसार राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुधारणा करण्याबाबत शासन निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार शासन असे आदेश देत आहे की दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर हा पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के एवढा करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे सात महिन्याच्या कालावधीतील थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याचप्रमाणे यापुढे लागू असणार आहे. महागाई भत्त्याने पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडल्यामुळे साहजिकच आपल्या प्रदेशानुसार, आपल्या शहरानुसार आपल्या घरभाडे भत्त्यामध्ये सुद्धा एक टक्के, दोन टक्के आणि तीन टक्के या प्रमाणात वाढ होणार आहे आणि त्याची सुद्धा थकबाकी मिळणार आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा.